बघा दो ताईनु सकाळ सकाळ माळवं विकायला आलंय माळव घ्यायला लागले मी दारातच आलेले आहेत सगळ्या भाज्या वांगी आणले ती मिरच्या आणल्या त्या सगळं घ्यायला लागले मी गवारी आणले त्या दि गवारी किती छान गवार आहेत दिशी आणि वांगी एवढी घेतली ती कोबीज आणले त्या ताईने इकायला किती छान असा कोबीज आहे शेतातला एकदम आपल्या प्युअर शेतातला आणले तिने

गवारीची गे। गे भाजी तर आज मी नाही बनवणार आहोत गवारीची भाजी माझी जाऊ बाई बनवणार आहोत तर त्यांच्या आज बनवूया आपण गवारीची भाजी सगळेजण मिळून चला बोलूया कशी बनवायची नमस्ते मी मनीषा मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे गवारीची भाजी तर गवारीची भाजी बनवायला आज जाऊ बाई आलेल्या आहेत तर बघू शकता तुम्हाला जावबाईंना मी भेटवते मी <सथी> हे आहेत माझ्या बारक्या जाऊ तर आज माझ्या तुम्हाला दाखवणार आहेत गवारीची भाजी कशी करायची तर गवारी पहिले नीट करून घेतलेली आहे आम्ही गवारी घेतली होती देशी गवारी घेतली होती एकदम आणि मोडून त्याला नीट करून स्वच्छ धुवून भाजून घेऊया आता पहिल्यांदा आपण तर आज जाऊबाई बनवायला लागले आहेत बघा मस्त अशी गवारी तुम्हाला एकदम गावरून पद्धतीने दाखवणार आहेत खूप छान स्वयंपाक करतात आमच्या जाऊबाई बी तर तुम्हाला जाऊबाई एक नाव बी घेऊन दाखवतील या घे ना हां आणि जाऊबाई नाव घेतील ऐका तुम्ही बघा गवारी बी छान असे जाऊबाईंनी भाजून घेतलेले आहेत गाव बाय जरा फे कॅमेरावर त्या पाय लाजायला बोलायला असं छान भाजून घ्यायची बघा गवारी गवारी जेवढी छान भाजील तेवढी छान भाजी, ते भाजी होणार आपली चांदीचे पदार्थ गुलाबीचा हलवा ज्ञानेश्वर नाव घेताना बजा बोलवा ते नाव कसं घेतलं नक्की सांगा कमेंट करून आणि तुम्हाला आवडलं का ते बी सांगा नाव तर चला आता आपले गवारी छान असे भाजलेले आहे काढून घेऊया एका प्लेट आता काढून घेतले ते आता बाई तेल वता लागले त्या किती तेल वतायचं दोन चम्मच दोन चम्मच म्हणाला त्या तेल वतलंय चांगलं तापू द्या चांगलं तापलं का टाकूया आपण आता अंदाज नाही टाकायला त्या जाऊया एक चमचा बरं चांगलं तापलंय त्याच्यात टाकूया जिरा घेतलाय बारीक असा एक कांदा कापून घेतलाय का ते बी टाकूया लसूण चेचून घेतलाय ते बी टाकूया आणि छान दोन्ही भाजून घेऊया ही भाजी भाऊजींना आवडत्या का खायला तर भाऊजींच्या पसंतीची ही भाजी बनवायला लागली आम का आमच्या गाव बाय आता बघा कांदा छान भाजलाय त्याच्यात तंबाटो बी टाकून घेतले तंबाटो छान असं भाजून घेऊया घणे भी भाजून घ्या तवा भाजीला आपले चव yana थंडाने बघा मी भाजून घेतलं होतं छान असं भाजून घेतले ला भाज ते आमचं घरचं शेंगदाणा आहे ते हे भाजून घेतले का मिक्सरला लावून घेऊया आपण बघा छान भाजले मस्त आहे ना घेलेय आता त्याच्यात टाकूया आपण हळद किती टाका हळद एक चमच हळद हाँ, एक चमच सांगायला जाऊबाय हळद टाकायची खूप छान स्वयपाक करते त्या भाऊजीना लय आवडते मस्त स्वयपाक करते त्या भा आमच्या जाऊबाय दोन चम्मच चटणी दोन चमचा बघा चटणी टाकलेली आहे खोव काढायची चमच घेतला होता ते बी छान असं भाजून घेऊया आपण ले आता है आता हे टाकू गवारे है हाँ ना गवार भी अपने छान भाजले बगा मिक्स करू भाजीला कूट कर बगा ये भी टाकू तीन चम्मच टाक मी टाकू तो एक चमचा मीठ टाक, टाक बगा मिक्स करून घेऊया भाजीला मिक्स करून घेतले त्या जाऊबाईने आता त्याच्यात होतो म्हणते त्या पाणी तर पाणी होतंय त्या थोडंसं पाणी घेतले बघा अर्धा ग्लास आता छान असं मिक्स करूया आता झाकून शिजवायचं हे पाच मिनिट शिजायला पाहिजे आता तुम्ही विचारणार नाव काय आहे जाऊबाईंच तर जाऊबाई सांगतील नाव काय आहे त्यांचं माझं नाव आहे वानेश्री वाणेश्री अण्णा प्यारशे त्यांना वानेश्रीच म्हणते आमचं धीर आता पाच मिनिट झाले शिजलेली आहे भाजी काढून घेऊया शिजले म्हणाल तर जाऊबाई घेऊया किती छान शिजले गवारी आता गवारी कशा कशा बरोबर चांगली वाटते खायला भाजी, भाजी भाकरी बरोबर खायला भाकरी बरोबर का चपाती बरोबर चपाती बरोबर छान वाटते आणि डब्याला कशी वाटेल दिलं तर मुलांना छान आणि एकदम देशी गवारी आहे ले बघा भाजी किती छान छान भिजिसलेली आहे तुम्हाला दाखवते हाताने भी बघा किती छान शिजले भाजी मस्त झालेली आहे नक्की तुम्ही भी करून बघा आणि आजचं आमच्या दोघينच्या व्हिडिओ कसं वाटलं ते भी सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत तोणपातर खात रहा मस्त रहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे तुमचे सर्वांचं मनापासून धन्यवाद तर उद्या संध्याकाळी सहा वाजता भेटूया तोणपातर बाय Thank you